शहादा तालुक्यातील कुकावल येथील महाराष्ट्र शासनाच्या तंटामुक्त अभियान पुरस्काराचे मानकरी स्वर्गीय पत्रकार उमेश देसले यांच्या 15व्या स्मृतिदिनी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुणे येथील ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट प्रमोद पाटील यांच्या हस्ते स्वर्गीय उमेश देसले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला गुलाबराव बोरसे शेतकी विद्यालयाचे प्राचार्य सुनील बोरसे, हनुमंतराव देसले, कळंबूचे माजी सरपंच प्रवीण वाघ, महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद आहिरे, जितेंद्र गिरासे, दैनिक लोकमत सारंगखेडा, विनोद बोरसे, दैनिक लोकमत कळंबू, जगदीश आहिरे, दैनिक लोकमत कोंढावळ, योगीराज ईशी, दैनिक सकाळ कळंबू, सुनील माळी, दैनिक सकाळ वडाळी, तसेच कुकावले येथील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमात स्वर्गीय उमेश देसले यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल गौरव करण्यात आला. पत्रकार उमेश देसले हे नेहमीच पत्रकारांच्या प्रश्नांवर आक्रमक होत असत, तसेच कोणत्याही बिकट प्रसंगी मदतीस तत्पर राहिल्याचे अनेक उदाहरणांमधून स्पष्ट होते. हे सांगताना पत्रकार जितेंद्र गिरासे यांना गहिवरून आले. पत्रकारांवर राजकीय पुढारी व प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून अन्याय झाला तर उमेश देसले हे नेहमीच पत्रकारांसाठी लढत असत, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. त्यांची उणीव कधीच भरून निघणार नाही, असेही गिरासे म्हणाले. यावेळी स्वर्गीय देसले यांचे व्याही ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट प्रमोद पाटील यांनी उमेश देसले यांच्या स्मृतिदिनानिमित्त चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन करून सामाजिक उपक्रमातून विविध कार्यक्रम राबविण्याचा मानस व्यक्त केला. त्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी सुनील माळी यांनीही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने स्वर्गीय उमेश देसले यांचे मित्रपरिवार, कुकावल ग्रामस्थ आणि परिसरातील पत्रकार बांधव उपस्थित होते. Shri news, Kukawal.
भगवंताने एक नियोजन केलेलं असते की ब्रह्मा, विष्णू, महेश सारखे की तिघे सुपुत्र त्यांना लाभलेत आणि आपण सगळे ग्रामस्थ, सरपंच, आपण सगळे पत्रकार बंधू गेल्या 15 वर्षापासून सातत्याने अभिवादन करतायत. म्हणजे आमच्या माळी साहेबांनी वाक्य वापरलंय की मरावे परी कीर्तिरूपी उरावे. म्हणजे माणसं मरत असतात, जन्माला आला तो जीव जाणारच आहे, पण ते या जीवन प्रवासामध्ये असं काहीतरी ठळक काम करावं की जे पिढ्यानपिढ्या लोकांच्या मनामध्ये रुजून राहील. खरं तर खूप अल्पावधीमध्ये त्यांचं जाणं आणि अल्पावधीमध्ये जे जे माणसं गेले त्यांनी या भूतलावरती कीर्ती केलेली आहे. स्वामी विवेकानंद जीवन बघा, ज्ञानेश्वर माऊलींचं बघा, फार अल्पावधीमध्ये मोठी क्रांती करून गेले. आणि असं एक या पंचकृषीमध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये उमेश बापूंचं हे जाणं हे सगळ्यांना मनाला चटका लावणारच आहे.
स्वर्गीय उमेश भाऊ यांचा 15वा स्मृती दिवस, त्यानिमित्त सर्व पंचक्रोशीतील आमचे पत्रकार बांधव आणि कुकावल गावाचे ग्रामस्थ, त्याचबरोबर पंचक्रोशीतील ग्रामस्थ सालाबादाप्रमाणे याही वर्षी त्यांना अभिवादन करण्यासाठी या कुकावल गावात आलेत. जे पत्रकार म्हटल्यानंतर जिल्हाभरात ज्यांचं एक लेखणीच्या धारेतून अखंड संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांचं नाव लौकिक असे उमेश भाऊ यांना जाऊन गेले 15 वर्ष झाली. दरवर्षी आम्ही या कुकावल गावात त्यांना अभिवादन करण्यासाठी येत असतो. खरं तर महाराष्ट्र शासनाचा ग्रामीण भागातून तंटामुक्ती पुरस्कार मिळवणारे हे ग्रामीण भागातील पहिले पत्रकार होते आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी गेले अनेक ग्रामीण भागातील पत्रकारांना एक ऊर्जा देऊन त्यांनी पत्रकार क्षेत्रात एक त्यांना पदार्पण नवीन पिढीला त्यांनी केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज अनेक आमच्या ग्रामीण भागातून पत्रकार त्यांच्या दाखवलेल्या मार्गाने आज मार्गक्रमण करीत आहेत. खरं तर उमेश भाऊंच्या या 15व्या स्मृती दिनानिमित्त त्यांना मी माझ्या सर्व कुटुंबाकडून त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने देखील त्यांना आज अभिवादन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर खास करून पुण्यावरनं त्यांचे व्याही ॲडव्होकेट हे देखील या ठिकाणी आले होते. त्यांनी देखील या ठिकाणी अभिवादन करून त्यांना त्यांच्या स्मृतींना या ठिकाणी उजाळा दिलेला आहे.